जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक गावात पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून मागासवर्गीय वस्तीत सिमेंट रोड बांधण्यात आला होता. मात्र नुकतेच झालेले हे काम अगदी निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. शुक्रवारी पूर्ण झालेला हा सिमेंट रोड केवळ हाताने सहज उखडू लागल्याने ग्रामपंचायतने केलेल्या कामाच्या गुणवत्तेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सरकारी निधीचा सर्रास अपव्यय झाल्याचा आरोप करत आज स्थानिक नागरिकांनी प्रत्यक्ष रस्त्याचा भाग हाताने उखडून निष्कृष्ट कामगिरीचा पर्दाफाश केला. या प्रकरणी संबंधित ग्रामसेवक आणि पथदर्शक इंजिनियर यांच्याविरोधात तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत नागरिकांनी दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही केली आहे.
रविवार सकाळचे आठ साडेआठचा टाईम होत असेल अंदाजे म्हणजे, तरी हे सिमेंट सेट झालं नाही. कोणत्या डालमिया कंपनी, मी तर माझ्या कारकिर्दीत अजून पाहिलं नाही ते सिमेंट कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे आणि त्याची सेटिंग किती प टायमावर होती. अंबुजाची से सेटिंग सहा सहा घंटे, अल अल्ट्राटेकची बारा बारा घंटे. आणि ह्या रोडचं काम इतकं पक्कं झालं की याच्यातले असे दगड निघते का, इतकं पक्का कंपनीचं सिमेंट आहे.
किती इंच म्हणजे?
आणि हे जास्तीत जास्त दोन दोन इंचाची भराई या रोडची, जास्तीत जास्त दोन इंचाची.
दोनच इंच.
खाली ना कोणचं कॉन्क्रिटीकरण केलं गेलं, नुसतं कच्चं काम करून आणि घोड्याला घोडा लावून दिलं. कुठेही काही करा, आता त्याला दगडानं का काढत काम नाही. हे पहा, हाताला का तुम्ही कुठेही सांगा, नुसता डचचा वापर केला गेला याच्यात, सिमेंटाचा प्रकार काही नाही.
हे हातालाच माती माती देतात डायरेक्ट काय माती डायरेक्ट
लहान लहान मुलांना पाहिलं तिथं एका घाण्याला त्यानं तीन बॅग टाकले फक्त, एका मोठ्या डंपरमध्ये तीन बॅग, म्हणजे त्याच्यात मिनिमम नऊ नऊ दहा टनचा माल बनत असेल काका माझ्या मते.
नऊ बॅग, दहा बॅग.
तर त्याच्यात तीन बॅग म्हणल्यावर ते काम पक्क झालं, पूर्ण पक्क काम आहे. कुठेही काढून घ्या आणि कोणत्याही प्रकारे काढा,
पक्क आहे कच्चं आहे?
पक्क आहे ना. हे काय मी हाताने निघून म्हणल्यावर पक्क आहे. मग याचं याचं जे जिथून जिथून ह्या रोड मंजूर झाला त्यांनी एक वेळ चेक करून घ्या इथं येऊन की किती प प्रकारचं काम पक्क केलं. तर.
या वार्ड नंबर पाचमध्ये या इथल्या सर्व रहिवाशांनी आम्हाला ब बोलावलं आणि ही पूर्ण समस्या सांगितली. इतकी दयनीय समस्या आहे. आता हा जो रोड टाकला हा किती निकृष्ट हा त्यांनी सांगितलाच. आम्ही ते इथं हजर नव्हतो पण ते हजर होते. इथं हे दोन तीन इंचाचं फक्त याच्यावर कॉन्क्रीट केलेलं आहे, बाकी पूर्ण भराव केला रिकाम्या मटेरियलमध्ये आणि हा रोड बनवला बनवला ठीक आहे, परंतु ते ब- साईडला नाल्या बनवायला पाहिजे होत्या तर त्या ठिकाणी नाल्या बनवल्या नाही. आणि या घाणीचं जे पाणी आहे, जे नालीचं पाणी येतं ते डायरेक्ट लोकांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये घुसलं आणि त्यांना म्हणजे ते रात्रीचे झोपले कसे असतील आणि जेवले कसे असतील, ही एवढी खतरनाक समस्या आहे. आणि याकडे ग्रामपंचायत आपलं म्हणजे कोणतंही लक्ष या वार्डामध्ये देत नाही. तरी हे सर्व ग्रामपंचायतने एक वेळेस एकदा येऊन बघावं किंवा इथं थोडंसं एकदा येऊन जेवण तरी करून बघावं त्यांनी एका ठिकाणी बसून, मग कळेल या गरिबांचे काय हाल होत आहेत त्यांना. म्हणजे.
पाचमध्ये कोणतेही काम करावं, उत्कृष्ट दर्जाचं काम करावं अशी आमची अपेक्षा. राजकारण आमच्या जातीत नाही. हे जे रोडचं काम झालं, त्यांनी काय केलं, दोन्ही साईडनं जे गाडी येत होती मटेरियल घेऊन, त्या दोन्ही साईडनं त्याचे टायरं फसत होते. त्या टायरामध्ये थोडा मटेरियल टाकू टाकू त्यानं दोन्ही साईड उच्च केल्या आणि मधली साईड बिलकुल चार इंचाची आहे. उकरून दाखवू शकतो मी याची स्टेप काय आहे. आणि.